Ramakrishna Hari. Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओ, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज इकडे चालू आहे आमच्या सुनील भाऊ यांची लागण करायची चालल्या आणि तुम्हाला आता दाखवतो इरिगेशनच्या पाण्यावर लागण चालू आहे सुनील भाऊंची. कांड्या पुरायला चालल्या तर पाण्यामध्ये चालूमध्ये. हे तुम्ही बघू शकता आमचे सुनील भाऊ यांच्या कांड्या पुरायला चालली ती लागण लावती ती लागण लावायची. सुनील भाऊ किती फुटा आहे की कांडी पुरायची असते? अहो बोलतो हा की देवा, बोलल्याशिवाय कसं काढणार इकडं? इथं सुरेश आमचा तलवार रंगी देवा कुराडीला धार कुराड पाजवायचं चालले इथं पाणी असल्यामुळे. आणि सुन्या भाऊची चालली आमच्या लागण आणि तिकडनं वहिनीवर काहीतरी टोकत आल्या ते आता लागण हे कडवर कांड्या लावी जाणार आमचं सुनील भाऊ. फार कडवर म्हणजे त्या पुढच्या पुढं दिसतंय का नाही झाड, त्या टोकापर्यंत त्यांचं वावर आहे, तिथवर कांड्या पुरत जाणार आहे ती. आणि परत तिकडून परत वरती येऊन या सरीला आता पाणी सोडले बघा 2 नंबरच्या ही सरीला पाणी सोडले आणि त्या बाजूच्या सरीला पाणी सोडले, थोड्या थोड्या गेल्या तर हे तिथवर लावीस तर ही परत येणार, ही लावत जाणार खाली. म्हणजे ही लावायचं तर तिकडची सरी उरकामन जात्या ती पण लावणार. एक अर्ध्या तासा, अर्ध्या एक तासाच्या एक दीड तासात त्यांचं लागण लावून होणार आहे. आणि आमचे मेंढरेवाले मित्र बघा अजय भाऊ आले ते खालना आता मेंढ्या घेऊन वर पाण्यावर मेंढ्या आणल्या तर का कशा आणल्या तर काय कळलं ना, ती मेंढ्या घेऊन चाललं ते कुठं. अय कुणी का आता सोडा आणि बसा. पाण्याला आणली ते मेंढ्या. हा. सुरेश भाऊ झाला ना मोबाईल घ्या तुमचा. अजय भाऊ आले ते पाणी प्यायला. खोरं काढते ती. अजय भाऊ पाण्यावर आलाय. बरं पाणी पिता का तुम्ही का मेंढराची पाणी आणली ती? बरं कसं वाटतं आमचा इकडचा शिवार तुम्हाला?
एक नंबर आहे. मागचा घ्या व्हिडिओ.
जित्राबाला खाया बिया भेटते का आमच्याकडे? अजय भाऊ गाव कुठलं तुमचं सांगा. अ वहिनी गाव सांगा तुमचं.
म्हसवड.
आईला का कॅमेऱ्याच्या आडुशाला कशाला जाताय? हो काय तर वहिनी आल्या आमच्या, तिसनी मी विचारतोय गाव कुठं का सांगा, गावाचं नाव सांगा तुमच्या.
म्हसवड.
म्हसवड. म्हसवडमध्ये का, म्हसवडमध्ये कुठं आहे? खुद्द म्हसवड का माळवाडी.
माळवाडी?
बर बर, इकडं आलं कसं वाटतंय आमच्या शिवाराकडे मेंढ्या घेऊन इकडे चारायला? चांगला आहे का इकडे आपला शिवार आमचा? खायला भरपूर मिळते का मेंढ्याची खायला?
चांगला आहे. हो.
अजय भाऊ, लागणी तर मेंढ्या बाहेर आणा, नाही तर मालक टान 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 करीत अंगावील.
हळू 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 लगा मी सोडलं ना जातो, तुम्ही सोडली.
शेरड वाईज गरम होयासाठी ठेवले पाणी प्यायला. मग पाणी प्यायला की इथनं काढायचं तर जायचं.
अरे मला इथं नाही सोडायला.
हो, आमचंच नाव सांगा पहिलं. बळीचा बकरा मलाच बनवा. ए, झाली का तुझी कुऱ्हाड लावून बाबा? माझी बी कुऱ्हाड चोळायची आहे. प्या की का होते तो वर का होल की पाणी.
वर का हो पाणी?
वस तापली का नाही म्हणजे शाळेत पाणी पितीला.
थोडी तरी 50 एक असतील. मोठी 45.
मोठीच 45 बकरी काय ती, आणि बारकी तिशा काय ते आत्ता यायलेलीतली. गण्या गेला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता पाडलेले सुरेश अजून झाडावरच बसलाय बघा. ढाळं पाडलं बघा, ते तुम्हाला दिसत असेल वर सुरेश बसलाय झाडावरच. त्यानं आता हे रानवटीचं झाडं पाडलं ते आणि डाळं शेळ्या खाते ते. आता शेळ्यांनी आणि बकऱ्यांनी डाळं खायचं खाऊन झालेलं आहे. आता ते एका जागेवर काढून टाकणार आहे मी एका साईडला तिकडं शेतामधनं एका साईडला. आणि हा शेतकरी इकडं आलेला आहे, बिड्या घेऊन आलाय. त्याचं हे करायचं, सऱ्या उठवायच्या आता बिड्यानं, त्यासाठी आणलेलं आहे त्यांनी बिडं. आता थोड्याच वेळात ते बिड्यानं सऱ्या उठवायला सुरू करतील. तोवर मी हे सगळं ढाळं वावरातनं बाहेर काढून टाकतो त्यांच्या शेतातनं. आणि सुरेशवर काय काय तर कोणावर तरी गप्पा हाणतोय, पण ते काय त्याच्या काय गप्पा संपना त्या. ती माणूस बी पुढचा कठडा आणि त्याच्याबरोबर बोलायला, आणि ते पण काय कठडा आणि वरनं मला कुऱ्हाडा दाखवते बघा तुम्ही कशी कुऱ्हाडा दाखवते बघू शकता. आणि तुम्ही बघा कसा कुऱ्हाडीने ठोकं टाकते त्या गरीब झाडावर. गरीब झाडावर अत्याचार करायचा आणि कुऱ्हाडीने ठोकं टाकते त्या झाडावर. आता खाली उतरा माऊली. आता डाळा तोडून दाखवते तुम्हाला. बघा आता कुऱ्हाडीने कसं डाळा बघा कसा एका रट्ट्यात डाळा खाली आला का. अजून एक दाखवा सुरेश भाऊ, अजून एक, अजून एक आला का जांभळी डाळा बघा, आला का खाली. पडती सगळ्या शेळ्या लगेच पळत जाते. डाळा पडला की सगळे खायला पळते तिकडे. आणि ह्या शेळ्यावर आहेत बघा, आता शेळ्या खाली घेतो मी. कसं आहे बघा ते आमचं सुरेश भाऊ. सुरेश भाऊ सारखं काम आहे, सारखं त्यांच्या मागं व्याप्ती चालूच.
दररोज माझ्या मनपाचं काम आहे दररोज डेली.
होय, आता बास केलं होता त्या काय का आम्ही आलो होतो शूट करायला, म्हणलेलं का शूटिंग करायचं बिड्याचं एक झालं सोडली बैल. आधीच सांगायचं तर तुम्ही उभं राहिला तर म्हणून म्हटलं जाऊ द्या तिकडे. बिड्या शूटिंग एकदा टाकलं असतं का ना मस्तपैकी युट्यूबला उद्याच्याला. आता टायराला डायरेक्ट वैरण गाठली का नाही दिसणे, पाणी बिणी दाखवा.
हो, आता इथं ये. आता पाणी दाखवायचं, 2-2 मिनिटं टाकायचं.
आपल्या जीवासारखा जीव आहे हो त्यांचा, जाणला तर आहे, नाही जाणला तर काय सकट नाही.
म्हणून तर सोडला होता. ये कधी
हे वडाळावायचं बुकाला अळकाय, बैल बुटाला बुकाला लय अळकाय
हो हो हो
नाही मारीत, ओळखीच आहे माझ्या.
जर तू घेऊन ये परत इथे.
हो, घेतो की तोच घेते वाईट जड असला म्हणजे काय.
मगाशी आणलंय त्यांनी आणि आता त्यांच्याच उराव ठेवा.
बाबा ए ए.
मारीत नाही तिकडे बैल सुरेश. हे बघा आमचे सुरेश भाऊ कसे बसले ते आता वरनं झाडावर चढून भेंडाळत आहे आणि गालातल्या गालात कसली स्माईल देतात. आणि तंबाखू आर बाहेर थुकलेला आहे. आता चूळ भराय पण पाण्याची बाटलीच नाही. त्यांनाही ताण लागल्या, मलाही ताण लागल्या, पण पाण्याची बाटली नाही, त्यामुळे आता मोबाईलमध्ये गप तोंड घालून बसायचं, मग काय करायचं, पर्याय नाही. अ सुरेश भाऊ, अहो एकदा बघा तर इकडं, अहो जोडी हाक मारते ती मित्र आमची. हे बघा बघ कसं आहे, स्माईल लय खतरनाक असते सुरेश भाऊची आमच्या. सुरेश बापू गेले, सुरेश भाऊ आमचं गेले, आता आम्ही बी निघाले बघा, भात झाला. मित्रांनो तुम्ही बघितलं आजचीला ही अशी आमच्या गावाकडचं जीवन असते. आज आम्ही हाय न्हाव्याच्या चिरक्या शिरड घेऊन दोघं जण तिकडं आज आम्हाला काय वेगवेगळं जरा असं बघायला भेटले, माणसं कशी असते तर कशी नसते ती, काय चाललंय रानातलं, कोणाचं काय रानातलं आहे कोणाचं काय, सगळं बघायला भेटलं. आणि आता तुम्हाला दाखवतो ते हे जे पुढं दिसतंय ना आबूट रान, त्याच्यात गहू करणार आहे ती, पण त्या गव्हाला अजून तयार नाही, अजून सऱ्या सोडायला पाहिजे, पण ती तयारच रान नाही, तरी बी बळजबरी गहू करणार आहे ती. जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जय राम.